कशाला पावती नाही मिळत आहे?
ऑफिसला येऊन घे.
हं? नाही ना, माझे बघा, गाडी तुम्ही कुठं पकडलेली आहे?
ऑफिसला येऊन घ्यायसाठी मार्केटच्या गेटला उचलली गाडी.
गेटच्या बाहेर.
हा, गेटच्या बाहेर, बरोबर.
रोडला. बरोबर आहे. तुम्ही गाडी इथं आणलेली आहे.
इथं आणली. गाडी गाडी खाली आहे का गाडी?
तुम्ही माझी इथं ऐका ना, माझी इथं पावती करा, माझी गाडी मला जाग्यावर द्या. माझं म्हणणं एवढंच आहे. माझी गाडी तुम्ही उचलली आहे, गाडी उचलली ना, मी ऑन the spot तुमचा दंड भरायला तयार आहे.
ऑन the spot इथं मी काय म्हणतो, दोन मिनिटं माझ्या गाडीवर चला बसून.
अहो, पण काय येऊ मी तुम्हाला ऑफिसला तुमच्या?
ऑफिसला
तुम्ही गाड्या कुठं उचलता?
रोडला उचलतो.
मग पावत्या जाग्यावरच करायच्या. पोलीस सुद्धा गाडी उचलली ना, जागेवर मालक असेल ना, ते जागेवर गाडी दंड घेऊन सोडतात साहेब.
नाही, नाही, पावती नसते त्यांच्या. नसेल ना.
तुम्ही पोलिसांच्या आणि कायद्याच्या वर झालात तुम्ही इथं.
कायद्याच्या वर झालं साहेब.
कसं काय झालं?
टेम्पो झालू देत नाही म्हणताय.
बरोबर आहे ना, माझी गाडी इथं आहे, माझी पावती इथं फाडणार आहे गाडी.
तुम्ही नाही म्हणताय.
मी माझी गाडी काय नेऊन दिल तुम्हाला? तुम्ही कोण आहे?
कसं काय का? आम- आम्ही कोण आहे ते तुम्हाला कळलं ना?
कुठे तुमची आयडी कुठे गळ्यामध्ये?
सगळं मिळेल तुम्हाला.
हा?
सगळं मिळेल.
नाही ना, तुम्ही गळ्यामध्ये आयडी घातली का? तुम्ही कोण आहेत आम्हाला समजू द्या ना.
तुम्ही पण कोण आहेत आम्हाला पण समजू.
अहो, गाडी मालक आहे, आरसीएम माझ्याकडे गाडीचे पेपर आहे, गाडी मालक आहे मी.